लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
लोगों में एक ऐसा होम मिनिस्टर है कि जो बिना डर के वो जाता है, लेकिन मेरी फटती थी वो किस फटती थी वो किस फटती थी वो किसको बताऊं.
माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त विधान केले असून काश्मीरच्या लाल चौक येथे जाताना मी गृहमंत्री असूनही माझी फाटत होती असे विधान करून विरोधकांच्या हाती आयतेच कोलीत दिले आहे आणि स्वतःचे हसे करून घेतले आहे. काँग्रेसच्या काळात काश्मीरमध्ये दहशतवादाने थैमान घातले होते. लाल चौकच नव्हे तर संपूर्ण काश्मीर खोऱ्यात कुठेही सर्वसामान्य माणसाला फिरता येत नव्हते, कारण काँग्रेस आणि काँग्रेसचे मित्र दहशतवादाला रोखण्यात अपयशी झाले होते, असे आरोप भाजपकडून नेहमीच करण्यात येतात. काश्मीरच्या लाल चौकात जिथे काँग्रेसच्या काळात जाळपोळ, दंगली आणि दगडफेक होत होती, तिथे आता प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी तिरंगा डौलाने फडकतो आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात देशात भाजपची सत्ता आल्यानंतर कलम 370 हटवल्यामुळे काश्मीरमधील दहशतवादावर नियंत्रण मिळवण्यात यश आले आहे, असे भाजपकडून सांगण्यात येत आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी दिल्ली येथील पुस्तक प्रकाशन समारंभात हे वादग्रस्त विधान केले असून मी गृहमंत्री असताना देखील काश्मीरच्या लाल चौक येथे जाताना माझी फाटत होती असे विधान केले आहे. यापूर्वी देखील सुशीलकुमार शिंदे यांनी गृहमंत्री असताना हिंदू आतंकवाद असा शब्दप्रयोग करून वाद ओढावून घेतला होता.
उन्होंने मुझे एक ऐसा असली एडवाइस किया कि सुशील बोले, तू इधर उधर मत भटक, तू लाल चौक में जाके वहां भाषण कर, कुछ लोगों से मिल और डल लेक में घूमते चलो ऐसा. और वो एडवाइस से मुझे बहुत कुछ पब्लिसिटी मिली और लोगों में एक ऐसा होम मिनिस्टर है कि जो बिना डर के वो जाता है, लेकिन मेरी फटती थी वो किसको बताऊं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.